विद्यापीठ या विद्यापीठाच्या संस्कृत विभागाच्या वतीनं गीता जयंती महोत्सवाच्या निमित्त आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख वक्ता डॉक्टर विश्राम बापट सर, प्रमुख वक्ती आचार्य अनुराधा शर्मा, मंचावर ज्यांचं हस्ताक्षर पाहून मला आयुष्यात काहीतरी आपलं हस्ताक्षर असं असलं पाहिजे असे देवदत्तदादा कुलकर्णी, सौभाग्यवती देवयानी कुलकर्णी, ज्यांच्या नेतृत्वात हा विभाग अतिशय उत्तम प्रगती करतो असे डॉक्टर संयोगिता देशमुख मॅडम, ज्यांच्या पुस्तकाचं विमोचन आज या ठिकाणी संपन्न झालं आणि ज्यांनी संस्कृत भाषेमध्ये प्रवीणता असताना सुद्धा हिंदी भाषिकांना, हिंदी भाषिक संस्कृत विद्यार्थ्यांना ज्या काही संस्कृत भाषेमधल्या संशोधनात्मक अडचणी आहेत त्याचा खरा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपल्या पुस्तकातून केला असे श्री लोढाजी आणि उपस्थित सर्व प्रिय विद्यार्थी, प्रौढ विद्यार्थी आणि उपस्थित सर्व, मी सर्वप्रथम मला स्वतःला काहीसं वेगळंसं वाटायला लागलं, कारण एका लॉच्या कार्यक्रमामध्ये मी सर एक मध्यंतरी गेलो होतो, तर असंच गीतेचं महत्त्व आणि त्याच्या संदर्भातला सार जसा आत्ता आपण अतिशय रंजक पद्धतीनं गीता किती सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मांडली जाऊ शकते रंजकतेनं आपण या ठिकाणी सांगितलं. त्या लॉच्या ठिकाणी असंच विद्यार्थ्यांसोबत गेलो असताना चिकटे साहेब, तिथे रामायण आणि महाभारताचा विषय सुरू होता. जेव्हा वक्ता सगळे बोलून गेले, जसं आता बापट सर बोलून गेले, कारण गीतेवर जर आता कोणाला तरी काही विचारायची वेळ आली तर काहीतरी प्रश्न विचारायचे, म्हणून वक्त्यांनी विचारलं की मी आता रामायणाचं आणि महाभारताचं महत्त्व तुम्हाला सांगितलं, विद्यार्थी लॉचे होते, तर मग आता तुम्हाला जर लोकांना सांगायचं असेल रामायण आणि महाभारत काय आहे तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? एका विद्यार्थ्याला उभं केलं तर तो म्हणे रामायण ही अपहरणाची केस आहे आणि महाभारत हे लँडच्या संदर्भातला समस्या आहे. तर माझी थोडीशी काहीतरी अशी अवस्था झाली की नेमकं तर कोणाला काय सरांनी जसं चिकटे सरांनी म्हटलं प्रश्न विचारा विचारा म्हटलं, मला तो प्रसंग आठवला की सगळं वक्त्यांनी सांगितल्यानंतर रामायण आणि महाभारत काय, ते एक अपहरणाची केस आहे आणि दुसरी लँड रॉबर्टची केस. तर आजच्या या संपूर्ण उपक्रमामध्ये गीतेचं अतिशय महत्त्व मला आठवतं. आज उल्हासजी बपुरीकर आत्ता इथून निघून गेले. अमरावती शहरामध्ये माई हर्ष नावाची जुनी बालक मंदिर आहे, जे बुधवाऱ्याच्या आतमधल्या भागामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये, म्हणजे मी एकोणीसशे सत्तर ते चौऱ्याहत्तरची गोष्ट सांगतोय साधारणतः, या कालावधीमध्ये गीतेचे पाठ व्हायचे आणि संस्कृत भाषेसाठी माणिकताई पाटलांपासून तर गंधे मॅडमपर्यंत अशी अनेक प्रमुख नावं होती ज्यांनी संस्कृतला तत्कालीन परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये ही राष्ट्रभाषा कशा पद्धतीने होऊ शकेल आणि या राष्ट्रीय भाषेचं कशा पद्धतीचं महत्त्व आहे आणि यातून विज्ञान, तत्वज्ञान, अध्यात्म, धार्मिक, नैतिक, बौद्धिक कशा पद्धतीचे विकास हे मानवाचे इतक्या सुंदर ग्रंथांमधून होऊ शकेल असं सोप्या पद्धतीने मांडण्याचा फार मोठा प्रयत्न तत्कालीन परिस्थितीत केला होता. पण बापट सर, मला या ठिकाणी असं सांगायचं वाटतं की संस्कृत या भाषेकडे ज्ञानभाषा म्हणून बघायचं की ती मूलतः बोलीभाषेत आणायची आणि मग त्यातून ज्ञान प्राप्त करायचं, या दोलायमान स्थितीमध्ये अडकल्यामुळे कदाचित संस्कृत ही आज प्रचार करण्यासाठी लागावी लागलेली भारतातली भाषा झाली असं माझं वैयक्तिक मत आहे. मी या क्षेत्रातला विद्यार्थी, प्रशासनातला माणूस असल्यामुळे ज्ञानाच्या बाबतीत फार बोलू नये असं म्हटलं जातं, कारण प्रशासकीयमध्ये मग मॅडमला वर्गखोली नाही, रूम साफ झाल्या नाहीत, इथपर्यंत माझ्या मर्यादा आहेत किंवा कुठल्या प्रशासकीय मान्यता असतील तोपर्यंत, पण त्यांनी ज्ञानावर वगैरे बोलावं तर तरी मी हा प्रमाद आणि ही प्राज्ञा माझी नसताना आज या ठिकाणी व्यक्त करतोय. कारण संस्कृत भाषेतले जे ग्रंथ असतील किंवा जी महत्त्वाची आपली गीता आहे ही सांगत असताना आणि समजावून सांगत असताना ती ज्ञानभाषा म्हणून जर समोर गेली तर कदाचित ती जास्त कठीण वाटते. आणि रंजकतेने आत्ता बापट सरांनी ज्या पद्धतीने मांडून सांगितली की अरे हे आपण एवढं सगळं वाचतोय ते एवढं सोपं आहे, म्हणजे म्हणण्याचा तात्पर्य की बोली भाषेत तिला परिवर्तित जोपर्यंत करून ती माझी भाषा आहे ही असं जोपर्यंत वाटणार नाही तोपर्यंत त्या ज्ञानाधिष्ठित असलेल्या ज्या काही उपक्रम आपण राबवू ते लोकमानसापर्यंत पोहोचतील का नाही हा प्रत्येक संस्कृत विद्यार्थ्यांनी मनाशी धारण करावा लागणारा प्रश्न आहे. म्हणून केवळ आजकाल हिंदी विषय असेल तर हिंदी ट्रान्सलेटर, संस्कृत विषय असेल तर संस्कृत अनुवादक एवढ्याचपर्यंत आपण स्वतःला प्रोफेशन म्हणून मर्यादित करतो. पण मला असं वाटतं की ज्या संस्कृतनं या संपूर्ण राष्ट्राला विविध वेद आणि सगळ्या शास्त्र दिलं, त्या शास्त्राचा अभ्यास इतक्या गोडी पद्धतीने जर करत असतील तर खरं अर्थानं आपण सर्वार्थानं अतिशय भाग्यशाली विद्यार्थी आहात असं मी समजतो की ज्या भाषेचं महत्त्व आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आहे त्याचा अभ्यास आपण या ठिकाणी करता आहात. म्हणूनही आजच्या आजच्या निमित्तानं आपलं कौतुक करणं मी या ठिकाणी आपलं प्रथम कर्तव्य समजतो. मला ऑड मॅन आउट असताना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित करण्याचं जे धारिष्ट्य मॅडमने दाखवलं त्यांच्या धैर्याचं देखील कौतुक करतो. आणि किमान का होईना आज गीतेचा बारावा अध्याय म्हणता आला आणि अठराव्या श्लोकांपर्यंत शर्मा मॅडमच्या पद्धतीनं छोटासा होईना हा अष्टोदश प्रवास करता आला, याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. आपल्याला नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि विलंबलेलं हे जे काही आपला कार्यक्रम आहे याकडे माझ्या शब्दांना विराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.